Snow Music Studio.
नगरसेवक बाळू खंदारे यांनी नगरपालिका सभागृह दणाणून सोडला. त्याचबरोबर दोन्ही महाराजांच्यात फूट पाडायला सर्व नगरसेवक जबाबदार आहेत. आणखी नेमके काय म्हणाले नगरसेवक बाळू खंदारे, पाहुयात बातमी सविस्तर.
सन्मान्य अध्यक्ष, हा सगळ्या सातारकरांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हा सभागृहात तो मांडणार. आपण म्हणतो एखाद्या घरातल्या घरात भांडण असलं तर झाकली मूठ 1.25 लाखाची असते, पण हा विषय मी आज वैतागलो म्हणून मी आज सांगतो का तर या 2 वर्षात नागरिकांच्या हितासाठी सांगतो सातारकरांच्या.
बाळासाहेब कशासाठी वैतागला तेवढंच कारण सांगा.
हा कारण तेच सांगतो अण्णा, आता तुम्हीच पुढाकार घ्या. सन्मान्य आमचे गुरु वसंत लेवे साहेब अण्णा, सन्मान्य आपल्या satara विकास आघाडीचे पक्षप्रतोद आदरणीय बनकर साहेब, ज्येष्ठ नगरसेवक भोसले साहेब, किशोर तात्या महाराजांचे लाडके नगरसेवक, तसेच निशांत पाटील मनोमिलनातले पहिले नगराध्यक्ष, आमचे उपनगराध्यक्ष साहेब असतील, महाडिक ताई असतील, पवार ताई असतील, घोडके वहिनी असतील, हा या सगळ्यांची नावं सांगतो. अलीउद्दीन शेख साहेब असतील, आणि तसेच बर का, तसेच satara नगर विकास आघाडीचे सर्वांचे अध्यक्ष आमचे मातासाहेब, तसेच विरोधी पक्ष नेते अशोक मोने साहेब, अमोल मोहिते साहेब, अजून आमचे मोरे असतील किंवा सगळी मंडळी असतील. तर आता यांना हात
गाडी आता रुळावर आली भाऊ एकदम.
जोडून एक नम्र विनंती करतो, बाबा आपापल्या नेत्यांना एक साकडं घाला. का घाला तर उद्या लोकसभा आहे, उद्या विधानसभा आहे, तर या विधानसभेला आणि या लोकसभेला सातारकर कुठं वैतागू नये आणि याचा कुठंतरी जनमतावर परिणाम होऊ नये आणि याचा उद्रेक होऊ नये, म्हणून मी आज पोटतिडकीने सांगतो, या सगळ्यांची नावं घेतली आहेत तर यांनी आपापल्या नेत्यांना साकडं घालावं. आणि तुमच्यात खरोखर हिंमत असेल आणि जर खरोखर तुम्ही लय हुशार नगरसेवक असाल, 10-10 20-20 30-30 वर्ष राजकारण केलं असेल तर खरंच यांना एक करायचा प्रयत्न करा तुम्ही. माझी अशी हात जोडून विनंती आहे. आणि जर हे फक्त तुमच्यामुळे होतंय सगळं, हे लक्षात ठेवा. का तर मान्य आमदार साहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि खासदारांनी देशाचं नेतृत्व करावं, अशा सगळ्या सातारकरांची इच्छा आहे. पण ह्या तुमच्या नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना वैतागून हे दोघं भाऊ भाऊ ताटातूट झाले आहे, तर हे लक्षात ठेवा. तर मी लहान आहे वयाने, तुम्ही वडीलधारी आहात. मी काय त्यांना बोलू शकत नाही, पण मी आपलं पोटतिडकीने इथं मनोगत व्यक्त करतो आणि सांगतो, अध्यक्ष भाजपवाल्यांनो मला माफ करा, हे सभागृहात विषय मांडण्यासारखा नव्हता, पण तुम्ही समजून घ्या, मी हे सभागृहात विषय मांडला. पण मी आज यांना बोलू शकत नाही, पण मी आपल्या यांना छोटासा एक संदेश देऊ शकतो तुम्हाला आणि माझ्या आदरणीय दोन्ही देवांना की बाबा तुम्ही दोघं एक व्हा. मी काही कुठल्या विषय बोलणार नाही, इथनं एकही न विषय मी एकही शब्द काय बोलणार नाही, पण मी एक आपला छोटासा आपला माझा संदेश देतो आणि माझं तोंड बंद करतो.
तुमचं दोघांचं आहे का? संध्याकाळी उद्या या तुम्ही. दोन महाराज एक करा म्हणजे बसायला. आमचे मित्र नगरसेवक यांनी आज 2-3 मुद्दे उपस्थित केले. खरं तर मी काय असा